बाबा, अशा प्रकारचा माल कोणती व्हेरायटी सांगू शकता का?
कोणते?
खांडवा, महाबली. खांडवा ना? किती तो दादा, कोणती व्हेरायटी? Royal star. किती कोणी आले आज? Royal star. काय कोणती व्हेरायटी दादा ही?
तलवारी तलवारी.
किती तोडा आहे सांगू शकता का? किती माल आणला होता आज? मेथी पण भारी आहे हो. घरी बांधली का मजूर लावले होते?
नाही, मजूर लावला होता.
मजूर हुशार आहे.
मजूर हुशार म्हणजे मजुरांमागे राहावं लागतं.
गाव कोणतं आपलं? दिंडोरी. व्हेरायटी कोणती? अंकुर. अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी माहिती आहे दादा? व्हेरायटी माहिती आहे का? कल्याणी. आज जरा कमी भाव गेला, जाड आहे म्हणून का हो? अच्छा, धन्यवाद दादा. कल्याणी व्हेरायटी घेवडा मित्रांनो, 2700 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती? वैष्णवी. 3000 गेला ना? धन्यवाद दादा. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वैष्णवी घेवडा पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा घेवडा. व्हेरायटी माहिती आहे का हो ही? व्हेरायटी कोणती आहे घेवड्याची?
वराठी नाही आहे ड्रायव्हर मला.
किती माल आणला होता आज?
4.5.
कुठले गाव कोणतं आपलं? काय भाव गेला? Round figure. धन्यवाद दादा. 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो घेवडा. याला अजून दुसरा काही शब्द आहे का तुम्हाला माहीत आहे का? ते फरशी का काहीतरी म्हणतात ना? नाही नाही, घेवड्याला दुसरा शब्द फरशी ना, बरोबर आहे. धन्यवाद दादा. 3200 रुपये क्विंटल. हां, धन्यवाद. घेवडा पाहू शकता मित्रांनो. दादा, ही कोणती व्हेरायटी हो माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का घेवड्याची? व्हेरायटी कोणती आहे? मोरलेडा. किती माल आणला होता आज? हां हां हो, 3400 गेला ना? ठीक आहे, जाऊ द्या, काय हरकत नाही. मला माल तर पाहू द्या. 3400 रुपये क्विंटल मोरलेडा व्हेरायटी. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव?
पाना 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 पाना.
ठीक आहे, चला. 3400 रुपये क्विंटल. अशा प्रकारच्या भुईमुग शेंगा पाहू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार. किती माल आणला होता आज भुईमुग शेंगा? 2 पोते. काय भाव गेला बाबा? अशा प्रकारचा माल कोणती व्हेरायटी सांगू शकता का?
कोणते?
खांडवा, महाबली. खांडवा ना? किती दाना आहे? 3-4. ओके, 8000 रुपये राऊंड फिगर का हो? एकदम भारी. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
श्रीरामनगर, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. ओके, तुमचा काय भाव गेला दादा? तुमचा काय भाव गेला? ही कोणती व्हेरायटी आहे? खांडवा का? आहे का लेबल? 7000, 7700. श्रीरामनगर ना? आणि तालुका? धन्यवाद दादा. काय भाव दिला हो? 1825, 1825 रुपये क्विंटल. हे काय भाव गेला दादा? 25 ना? अशीच आहे नाही?
कोणती व्हेरायटी दादा ही?
तलवारी तलवार.
किती तोडा आहे सांगू शकता का?
सहावा
किती माल आणला होता आज? 3000 गेली. चला चांगली गेली बाकीच्यापेक्षा. कुठले गाव कोणतं आपलं? एकलहरा नाशिक का?
वडांगळी वडांगळी.
वडांगडी, तालुका सिन्नर ना? धन्यवाद. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची हा 3000 गेला ना सफेदवाल? 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो सफेदवाल. तुमचा आहे का? 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 43 काय माहीत कुठं गेले शेतकरी. 4300 रुपये क्विंटल, 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा हिरवा वाल मित्रांनो. एक मिनिट, 4400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा हिरवा वाल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती माल आला होता आज? कुठले गाव कोणतं आपलं? भंडारपाडा, तालुका सिन्नर नाही, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 4400 रुपये क्विंटल वाल पापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आहे का लेबल? भंडारपाडा 4400. धन्यवाद दादा. 3500 रुपये क्विंटल अशा हिरवा कुरमुरा वाल ना, 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बरं, धन्यवाद दादा. दादा नमस्कार. किती गोणे आणले आज कोबी?
आज 25 गोण्या आणल्या ना.
ही बारीकवाली काय भाव गेली?
बारीकवाली 12 रुपये गेली.
12 रुपये किलो, 1200 रुपये क्विंटल. व्हेरायटी सांगू शकता का?
Saint variety.
Saint variety. कुठपर्यंत बाजारभाव ऐकले आतापर्यंत आज?
त्यापर्यंत 20 रुपयापर्यंत आहे.
ओके, धन्यवाद माऊली. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओके, अशा प्रकारची. दादा कोणती व्हेरायटी? सेंट ना?
हो सेंट.
आज पण कालचाच भाव गेला का?
हो कालचं.
1800 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्र, 1800 रुपये क्विंटल. चला बाद तो दादा कोणती व्हेरायटी? Royal star. किती गोणे आले आज? रॉयल स्टार काय भाव गेली? 2200 रुपये क्विंटल. आपलं गाव कोणतं? दुगाव का? आणि तालुका? धन्यवाद दादा. रॉयल स्टार ना, एकदम भारी. कशी व्हेरायटी हो? चांगली आहे का? चांगली आहे ना, धन्यवाद. अशा प्रकारची बारीक साईज पाहू शकता मित्रांनो, बीटाची आहे. 1500 रुपये क्विंटल. किती म्हटले? 1500 ना? 1500,
15 रुपये किलो.
15 रुपये किलो. ओके, 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो.
माऊली नमस्कार. आज किती बीट आणलं होतं? कोणती व्हेरायटी? 11 कट्टे. लालिमा आहे का?
लालिमा.
काय भाव गेला दादा आज?
38.
3800 रुपये क्विंटल ना? धन्यवाद. लालिमा व्हेरायटी 3800 रुपये क्विंटल. याच्यावरती नाही का दादा भाव?
आहे ना.
कितपर्यंत आहे?
41, 50, 75.
धन्यवाद दादा. आपलं गाव कोणतं?
सॉरी.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी? सेंचुरी.
संचोरी, संचोरी.
काय भाव दिला आज?
4000.
आता मग उद्या नाही का?
आहे आहे, उद्या आहे.
तेच तर म्हणताय शेवटचा आहे.
नाही, अजून आण ना, उद्या आहे ना.
<laughs>
दुसरं वावर फोडू, दुसरं वावर फोडू, दुसरं वावर फोडू.
बरोबर. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सेंचुरी व्हेरायटी. धन्यवाद दादा. आता चांगलं आहे. फौजा का दादा?
हा, फौजी.
फौजा.
फौजी, फौजी.
5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5500 रुपये क्विंटल. माऊली, आपलं गाव कोणतं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये मुसळगाव का? मुसळगाव डुबेरे. धन्यवाद दादा. 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, फौजा व्हेरायटी. अशा प्रकारचे गाजर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. 3100. थोडी पिवळी पडली का हो? म्हणून कमी गेली. 3100 रुपये शेकडा, 3100 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3100 रुपये शेकडा. 50 रुपये, 4200 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेप पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 4200 रुपये शेकडा.
दोन वकलं आले त्याच्यात.
700-800 ग्राम जुडी आहे,
त्याच्यात दोन वकलं झाले असं.
4200 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1.5 किलोपर्यंत जुडी आहे, 5200 रुपये शेकडा. ही 1 किलो प्लस जुडी आहे, 5200 रुपये शेकडा शेपू. अशा प्रकारची माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1200 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे, 1200 रुपये शेकडा. 1200. हां, बोला ना. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 1500 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा.
माऊली नमस्कार. आज किती मेथी आणली होती?
आज 1000 भाजी आणली.
काय भाव गेली आज?
आज 1955.
चांगली गेली. 1000 भाजी का हो?
हो, 1000 भाजी.
1 किलोपर्यंत जुडे मित्रांनो मेथी 1955 रुपये शेकडा. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
मौजे सुकेना, तालुका निफाड.
तालुका निफाड. चांगलं. 1955 रुपये शेकडा. मेथी पण भारी आहे हो.
हो, मेथी भारी.
घरी बांधली का मजूर लावले होते?
नाही, मजूर लावला होता.
मजूर हुशार आहे.
मजूर हुशार म्हणजे मजुरांमागे राहावं लागतं.
असं आहे का?
हो, प्रत्येक जुडी जुडी त्यांना बघावं लागते का बाबा, सांगावं लागते का 4 गाड्या जास्त टाका, कारण तुम्ही जर आज 4 गाड्या जास्त टाकल्या तर आम्हाला काहीतरी 2 पैसे मिळणार आहे.
धन्यवाद.
एक महिनाभर रात्रंदिवस झटलेलो आहे त्यासाठी.
बरं बरं, धन्यवाद दादा. ओके. अशा प्रकारचा कांदा. कल्पेश भाऊ काय म्हणता? नमस्कार. कांद्याचे बाजार सांगा ना फक्त आम्हाला. हा 2700 गेला, पण अजून
2700 गेला. जुडा बारीक आहे, चांगला मोठा कांदा 40-45 रुपये.
त्यासाठी जुडी कशी पाहिजेत?
मोठी जोडी पाहिजे.
म्हणजे वजन एक अंदाज.
वजन 1 किलोच्या आसपास.
धन्यवाद दादा. 2700 रुपये क्विंटल अशा शेकडा, 2700 रुपये शेकडा. 3700 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. 3700 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. कत्री कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4900 रुपये शेकडा, 4900 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. कत्री कोथिंबीर 4900 रुपये शेकडा. 5730 रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5730 रुपये शेकडा आहे का याचं लेबल बघू? 5730. चांगली गेली. कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? दिंडोरी. व्हेरायटी कोणती? अंकुर. धन्यवाद. अंकुर व्हेरायटी कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे. एकदम भारी. हा, कोणती व्हेरायटी होई दादा?
मालवण.
मालव.
मालवमध्ये.
अच्छा अच्छा. 64 डायरेक्ट 6415. माऊली गाव कोणतं आपलं? गाव कोणतं दादा? गाव, तालुका? धन्यवाद. मालव कोथिंबीर अशा प्रकारचं माल पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्रॅम जुडी आहे, 1 किलोपर्यंत असू शकते.